नमस्कार, Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया कांद्याच्या पातीची भाजी. हे असे कांदे आणलेले आहेत मार्केटमधून, कांद्याची पात. तर आता ती आपण कट करूया. कांद्याच्या पातीची भाजी आपण कापून अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ते आता फोडणी देऊया. केलं आहे, त्याच्यावर एक कढई ठेवली, तेल ओतलं आहे थोडंसं फोडणीपुरतं. त्याच्यामध्ये आपण मिरच्या घालूया. झाली, आपण जिरे टाकूया थोडंसं, थोडी मोहरी टाकूया. ते थोडं मीठ घालूया. आता चांगली फोडणी तयार झालेली आहे. आता याच्यात आपण भिजवलेली चण्याची डाळ आहे ती घालूया. थोडीशी हळद घालूया. आता डाळ चांगली या फोडणीमध्ये परतून घ्यायची. आणि याच्यामध्ये कांद्याची भाजी घालूया. आता भाजी पण चांगली परतून घेऊया आपण. बघा, त्या भाजीला किती पाणी सुटलेलं आहे. थोडंसं आपण 2 मिनटं झाकण ठेवून वाफ देऊया. झालेलं आहे 2 मिनटं. थोडंसं आपण याच्यामध्ये गरम पाणी ओतूया शिजायसाठी. काय कांद्याच्या भाजीमध्ये मुगाची डाळ, मटकीची डाळ, तुरीची डाळ घालून पण करू शकता. आता मी चण्याची डाळ घातलेली याच्यामध्ये. ते चण्याची डाळ लवकर शिजत नाही, पण थोडंसं पाणी ओतले. आता झाकण ठेवून एक 10 मिनटं आपण मंद आचेवर शिजून देऊया. आता आपण करून बघूया भाजी शिजली आहे का. भाजी शिजलेली आहे, डाळ पण शिजली का बघूया. डाळसुद्धा शिजलेली आहे छान. तर आता आपण गॅस बंद करूया आणि डिश सर्व करूया. ही अशा प्रकारे तुम्ही सुद्धा घरी अशी भाजी बनवू शकता कांद्याची. पावसाळ्यात भरपूर अशी भाजी असते कांद्याची. तुम्ही सुद्धा असे घरी बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कसे झाले आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच रेसिपींचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Shreya's Healthy Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.